आगामी लोकसभा निवडणुकीत मुरबाड विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांना विक्रमी मताधिक्य मिळवून देण्याचा निश्चय महायुतीच्या मेळाव्यात शुक्रवारी करण्यात आला. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा भव्य मेळावा मुरबाड येथे उत्साहात पार पडला. मुरबाड तालुक्यातील नागरिकांचे अनेक दशकांपासून रखडलेले मुरबाड रेल्वेचे स्वप्न पूर्ण झाले. केंद्रीय अर्थसंकल्पात मुरबाड रेल्वे मार्गासाठी तरतूद झाली असून मुरबाड रेल्वेमध्ये जमिनी जाणाऱ्या शेतकऱ्यांना जादा नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. कल्याण मुरबाड रेल्वे 100% होणार असल्याचे छातीठोकपणे सांगत असून कल्याण मुरबाड रस्त्याचे काम वेगाने सुरू आहे. बदलापूरपर्यंत मेट्रो निश्चितपणे येईल, अशी ग्वाही महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी दिली. तर मुरबाड शहापूर रस्त्याला अनेक वर्षांपूर्वी मंजुरी मिळाल्यानंतरही कंत्राटदारामुळे तेथील काम पूर्ण झालेले नाही, याकडे श्री कपिल पाटील यांनी लक्ष वेधले. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचा समावेश MMRDA क्षेत्रात करण्याचा प्रयत्न असल्याचे ते म्हणाले. मुरबाड विधानसभा मतदारसंघात विक्रमी मताधिक्य देण्याची क्षमता असल्याचे श्री कपिल पाटील यांनी आवर्जून नमूद केले. मुरबाड विधानसभा मतदारसंघात 10 वर्षात अनेक विकास कामे झाली, अनेक रस्त्यांची कामे पूर्ण झाली. रस्ते व अन्य विकास कामांसाठी सर्वाधिक निधी मुरबाड मतदारसंघाला मिळाला. या विकास कामांमुळे भाजपासह महायुतीला मतदारांची पसंती मिळाली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मला मिळालेल्या मताधिक्यांपेक्षा अधिक मताधिक्य मिळविण्यासाठी भाजपाचा प्रत्येक कार्यकर्ता मेहनत घेईल. महायुतीच्या माध्यमातून भिवंडी लोकसभा मतदारसंघात विक्रमी मताधिक्यांची नोंद होईल, असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला. या मेळाव्यात भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील, भाजपाचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, आमदार किसन कथोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रमोद हिंदूराव, कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील, माजी आमदार कृष्णकांत तेलम, शिवसेनेचे भिवंडी लोकसभा सहसंपर्क प्रमुख सुभाष पवार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष मधुकर मोहपे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी, सुभाष घरत, उल्हास बांगर, भगवान भालेराव, नगराध्यक्ष मुकेश विशे, माजी नगराध्यक्ष किसन अनंत कथोरे, भाजपाचे तालुकाध्यक्ष जयवंत सूर्यराव, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश पवार, मनसेचे तालुकाध्यक्ष आशिष रत्नाकर, वैशाली घरत, महेश जाधव, लियाकत शेख, देवेन जाधव, दीपक खाटेघरे, प्रतीक हिंदूराव, हरेश खापरे आदींसह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रमोद हिंदूराव, कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुभाष पवार आदींसह महायुतीच्या नेत्यांनी भाषणातून आपले मनोगत व्यक्त केले.
Nirbhay Maharashtra न्यूजसाठी सोनिया जमदाडे, मुरबाड.
आता ते काम सुरू झालेलं आहे. तुमचा शहापूरवरून कर्जतपर्यंतचा रस्ता, आता काय बोलायचं, हा रस्ता मंजूर करून किती वर्ष झाली? आमच्या सर्वसामान्य जनतेला प्रवासापासून.